बदलापूरमध्ये भटक्या आणि उपद्रवी कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि परिसरातील स्वच्छतेसाठी ही गंभीर समस्या ठरत आहे. नगरपालिकेकडून निर्बीजीकरणाची प्रक्रिया राबवली जात असली तरी ती पुरेशा गतीने होत नसल्याने परिस्थिती नियंत्रणात येत नाही. ठेकेदार तक्रारीनुसार कुत्रे पकडून त्यांचे निर्बीजीकरण करतात आणि पुन्हा त्याच ठिकाणी सोडतात, ज्यामुळे लोकांच्या तक्रारी कमी होण्याऐवजी वाढत आहेत. नुकत्याच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांसाठी मानवी वस्तीपासून दूर शेल्टर होम उभारणे बंधनकारक आहे. या आदेशाचा आधार घेत माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी बदलापूर कुळगाव नगर परिषदेचे लक्ष वेधले आहे. त्यांनी आपल्या पत्राद्वारे स्पष्ट मागणी केली आहे की बदलापूरमध्ये तातडीने भटक्या कुत्र्यांसाठी शेल्टर होम उभारण्यात यावे. सध्या शहरात असे कुठलेही आश्रयस्थान नसल्याने समस्या अधिकच बिकट होत आहे. आपले बदलापूरशी संवाद साधताना तुकाराम म्हात्रे यांनी सांगितले की हा विषय केवळ बोलण्यापुरता नाही, तर त्याचा पाठपुरावा देखील ते सातत्याने करत आहेत. भटक्या श्वानांमुळे नागरिकांना होणारा त्रास, रस्त्यांवरील अपघात आणि रोगराईचा धोका लक्षात घेता शेल्टर होमची उभारणी ही आता काळाची गरज बनली आहे. तसेच निर्बीजीकरण प्रक्रियेला अधिक वेग देऊन शहराला सुरक्षित आणि स्वच्छ बनवणे आवश्यक आहे.
स्वप्नाली, सर्वात प्रथम बदलापूरमध्ये जो श्वानांचा विषय, खरं तर माझा वार्ड क्रमांक एक, त्या ठिकाणी दोन डम्पिंग ग्राउंड आहेत. तर सातत्याने आम्हाला त्या श्वानांबरोबर आम्हाला लढाई करावी लागते. झुंडमध्ये येतात, झुंडमध्ये म्हणजे एक दहा दहा आठ आठ कुत्री आहेत ना, ती सातत्याने इकडे तिकडे भटकत असतात. आणि काही जी विनाशकारी बुद्धी बुद्धी आलेली लोक आहेत ना, त्यांना कोणी चिकन टाकतंय, कोणी बिस्किट टाकतंय, कोणी काय टाकतंय, ती अशी माजलेत ना जसे काय अर्धे वाघ दिसतात, ते वाघ वाघासारखे ते कुत्रे माजलेले आहेत. आणि ते कुत्रे सातत्याने सातत्याने आज लोकांवर हमला करतायत दिसतात. लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, रस्त्यात एखादं कोणी जर मटणाची काली पिशवी घेऊन जात असेल ना, त्याची पिशवी ओढलीच पाहिजे त्यांनी किंवा त्याला चावलंच पाहिजे, इतकी दहशत आहे सध्या कुत्र्यांची. बदलापूरमध्ये सातत्याने या तक्रारी, घटना आम्ही वारंवार नगरपालिकेकडे तक्रारी करत असतो. पण कालच जे सर्वोच्च न्यायालयाचा जो खरं तर आभार मानले पाहिजेत की त्यांनी सांगितले यापुढे श्वानांसाठी कोणी जर मध्ये येईल, मग कोणती संस्था असेल, कोणता प्राणीप्रेमी असेल, तर त्याच्यावर थेट डायरेक्ट गुन्हे दाखल करा, का तर श्वानांना तुम्ही एक आश्रय घरामध्ये पाठवा, असा काल सुप्रीम कोर्टाचा मला वाटतं निर्णय आलाय हायकोर्टाचा. तर मला असं वाटतं बदलापूरमध्ये सध्या तरी अ, पूर्वी आहे ना, जनावरं भटकेत असतील ना तर त्यांना एक कोंडवाडा असायचा, म्हणजे शासनाने त्यांच्यासाठी राखीव जागा ठेवलेली होती.
बरोबर.
पण आजही महाराष्ट्र शासनाच्या जमिनी असतील किंवा नगरपालिकेच्या जमिनी असतील त्या ठिकाणी आता हे कोंडवाडे बनवण्याची गरज आहे. आणि ते कुणासाठी, तर श्वानांसाठी. का तर ब- सध्या जी परिस्थिती आहे आणि जे लोकांचा आक्रोश आहे आणि लोकांच्या ज्या तक्रारी आहेत, आज अ, लोकांना याचा खूप सारा त्रास होतोय. रॅबिटची इंजेक्शन पूर्वी जात नव्हती आणि रॅबिटची इंजेक्शन पहिले फक्त नगरपालिकेच्याच अ, हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाही, आताही तिथेच उपलब्ध आहेत. पण म्हणतात ना, बेंबीवर नऊ नऊ इंजेक्शन घ्यायला लागायची, अशा परिस्थितीत अनेक लोकांचे प्राण गेलेत. आणि ज्या लोकांच्या घरातली माणसं गेलेत ना त्यांना श्वानांचा दुःख विचारा म्हणजे तुम्हाला कळेल. अ, स्वप्नाली, मी पाहिलंय पालिका काम करत असताना काय करते की माझ्या एरियातून पंचवीस कुत्र्यांची तक्रार आहे, तिथनं काय करतात, दोन कुत्री पकडून नेत आहेत आणि तिथे चार कुत्रे आणून सोडतायत पुन्हा.
कधी
त्यांना इंजेक्शन दिले जातात, त्यांची नसबंदी केली जाते आणि एक उचलून नेलंय तिथे चार आणून सोडतात. आणि त्याच्यासाठी पण काही प्राणीप्रेमी आहेत ना, ते नगरपालिकेत वारंवार तक्रार देतात, नगरपालिकेला त्रास देत आहेत आणि सांगतायत की तुम्ही इथून काल एक अ, कुत्रा उचलून नेला होता तर तो इथून अजून आला आला नाही, मग तो आणून इथे सोडा. मग त्याच्याबरोबर तो जो ठेकेदार असतो कोणतरी पकडणारा, तो एकच्या ऐवजी चार आणून सोडतो तिथे. अशी परिस्थिती आहे. ग्रामीण भागात सुद्धा आता कुत्र्यांची क्लबच्या क्लब दिसत आहेत पूर्णपणे. झालंय काय, नसबंदी केल्यामुळे कुत्र्यांची जे वा- वाढणारी संख्या आहे ती कमी आहे.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.